सारंग मान खाली करून तसाच रडत होता. रुद्र त्याच्या हातातील फेटा त्याच्या डोक्यावर घालत त्याला समजावत बोलला, तू नको काळजी करू. त्या माझ्या मुलाच्या आई आहेत. मी त्यांची काळजी घेईन. आणि थोडा विनोद करत बोलला, आणि जे त्यांचा छळ करण्याचा बोललास तर तुझ्या माहितीसाठी सांगतो, आमच्या खानदानात पहिल्यापासूनच बायकांचं राज्य आहे. नाना सुद्धा लगेच सारंगला सावरायला पुढे आला. आणि त्याचे डोळे पुसत तो वातावरण हलकं करत बोलला, हे मात्र एकदम बरोबर बोलला रुद्र. इकडे पुरुषांना सासूरवास भोगावा लागतो. काकूंचा सासरवास आप्पांना होता. आता सासूची चाल ओवी उचलणार म्हणजे तिचा सासूरवास. नानाचं बोलणं पूर्ण झालं नाही तर त्याच्या पाठीत जोराचा धपाटा बसला आणि नंदाईचा खणखणीत आवाज आला, मुडद्या, काय बी बोलतोस व्हय रं? माझा म्हातारा गेला तवा तुझा जन्म तरी झालेला का? ओवी आपले डोळे पुसत नानाची फजिती बघत होती. नाना आपली पाठ चोळत एक पाऊल मागे मागे जात बोलला, ए काकू, मी खवाट बोलत होतो तर तू पण खोटं खोटं मारायचं ना. मुडद्या, तू खोटं बोलतोयस हे सोयऱ्या माणसांनी वाटलं का तरी? मग आधी सांगत जा मी तसं खोटं बोलतोय आणि नंतर तोंडाचं कॅसेट चालू करीत जा. मगापासून नानाने फोटो काढायला खूप त्रास दिलेला. आता त्याला ओरडा भेटताना ओवी आपले डोळे पुसत त्याच्याकडे पाहून किंचित हसली. नाना मान हलवत बोलला, जोक मारताना कोण सांगतं का मी जोक मारतोय? या काकूचं काही पण असतं. सुरेखाताई आपले डोळे पुसत थोड्याशा हसत बोलल्या, अक्का, त्याचा स्वभाव माहीत आहे मला आणि आता तुमचा सुद्धा कळायला लागलाय. नाना सुरेखाताईंच्या शेजारी उभा राहत नंदाईकडे तिरप्या नजरेने बघत बोलला, काकू, फक्त तुम्हालाच विश्वास आहे माझ्यावर, बाकी कुणाला कुणालाच नाही. नंदाई नानाला भाव न देता पदर डोक्यावरून नीट घेत बोलली, बास कर आता आणि गाडीचं बघ, आला मोठा. माझं तर कुणाला कौतुकच नाही. हं. नाना नाटकेपणाने बोलला आणि मंदिराच्या बाहेर पडला. पायऱ्या उतरताना तो नंदाईकडे बघत जोरात बोलला, जातोच मी आता, पुन्हा येतच नाही. रुद्रने लगेच त्याला आवाज दिला, दोन मिनिटाच्या वर वेळ वाया घालवू नको, लगेच ये. हो हो, गाडीला सुद्धा आता घड्याळ शिकवतो. नाना मान हलवत हसत बोलला.
आणि पुन्हा स्वतःशीच बडबडत बडबडला, याच्या वेळेचं घड्याळ कधी वेळेवर येणार देवालाच माहीत. नानाच्या प्रयत्नांनी तिथलं वातावरण हलकं झालेलं. ओवी रडायची थांबलेली. सारंग, सुरेखाताईंनी सुद्धा स्वतःला सावरलेलं. आरुष ओवीचा पदर पकडून मुसमुसत बोलला, आई तू का रडतेय? मगापासून ओवीचं लक्ष त्याच्याकडे नव्हतंच. रडून रडून त्याचे डोळे लाल झालेले. नाकातून पाणी यायला लागलेलं. तो तिच्याकडे बघून मुसमुसत होता. ओवी त्याचे डोळे पुसत स्वतःला सावरत उगाच त्याच्या चेहऱ्यावर तिच्या चेहऱ्यावर खोटं हसू आणून बोलली, कुठे रडतेय मी? बघ मी तर हसतेय. आरुष हुसासे देत बोलला, मी बघितलं तू आत्ता आत्ताच इथं लय लय रडत होतीस. किती माया होती त्याच्या त्याची तिच्यावर. तिच्यासाठी तो रडत होता हे पाहून ओवीच्या डोळ्यात पुन्हा पाणी आलं आणि ते पण आनंदाने. त्याच्या प्रेमाने तिला तिथंच जिंकलं. ओवीने त्याला उराशी कवटाळलं आणि त्याच्या केसांवरून हात फिरवत प्रेमाने बोलली, तुझी आई तिच्या आईला सोडून जातेय म्हणून रडत होती. आईला सोडताना त्रास होतो बाळा. भावडा आरुष ओवीच्या कमरेला हाताचा वेढा देत तिच्याकडे बघताना मान वर करत उत्साहात बोलला, म मग आपण आजीला पण घरी घेऊन जाऊ. ओवी त्याच्या केसांवरून हात फिरवत सुरेखाताईंकडे पाहून थोडीशी हसली. आरुष ओवीला कवटाळूनच सुरेखाताईंना मान हलवत बोलला, आज्जे तू बी चल की माझ्यासोबत, म्हणजे माझी आई रडायची नाय. सुरेखाताई त्याच्या केसांवरून हात फिरवत प्रेमाने बोलल्या, किती लागवी मुलगा आहे. ओवीने थोडीशी हसत त्याच्याकडे पाहून मान हलवली. ओवी, या पोरामुळे तुला लवकर करमेल. सुरेखाताई थोड्याशा हसत बोलल्या असल्या तरी त्याच्या बोलण्यात ओवीला काळजी जाणवली. माझ्यामुळे खूप त्रास आणि मनस्ताप झालाय माझ्या घरच्यांना, पण आता बास असं स्वतःशीच ठरवून ओवी आपले डोळे पुन्हा रुमालाने कोरडे करत उगाचच हसत हसत बोलली, मला करमून जाईल आई, आणि मी तसं तुला सांगेन सुद्धा. सारंग, सुरेखाताई आणि ओवी एकमेकांकडे पाहत होते. नाना होता तोपर्यंत हलकं झालेलं वातावरण पुन्हा जैसे तैसे झालं. एकमेकांकडे पाहताना पा पाठवणीच्या कल्पनेने पुन्हा त्यांच्या डोळ्याच्या कडा ओल्या झाल्या. पण यावेळी कोणीही कोणाला काही बोललं नाही. सारंग पाठ दाखवत एक हात कमरेवर ठेवून डोळे पुसत होता. सुरेखाताई पदराने डोळे पुसत खाली बसल्या. ओवी आरुषला कवटाळून मूकपणे फक्त डोळ्यातील पाणी वाहू देत होती.
रुद्र मगाशी मामांसोबत मंदिरातील पिशव्या आणि राहिलेल्या फराळाचे बॉक्स घेऊन बाहेर आलेला. मामांनी सकाळी सावलीला लावलेली गाडी मंदिराच्या आवारात आणल्यावर त्या गाडीमध्ये पिशव्या आणि फराळाचे बॉक्स ठेवले. मामा, मामी, मावश्या, आत्या करवल्या त्याच गाडीत बसल्या. गाडी नंदाईसाठी थांबवली होती. ती घाईतच पुन्हा मंदिरात आली आणि सुरेखाताईंचा हात हातात घेऊन थोडीशी हसत आणि थोडीशी रडत ओलावल्या सुरात बोलली, मांडवानं लगीन असतं तर सगळं कसं रीतीभातीनं झालं असतं. आता आपण दोघी बी अशा पांढऱ्या आणि हे लगीन बी असं इनी इनी इनीची भेट राहिलीच. असं बोलून नंदाईने सुरेखाताईंना गळाभेट दिली आणि भावूक झाली. या लग्नात काय किंवा पहिल्या लग्नात काय, कुंकवाचा मळवट भरायची इच्छा तिची अपुरीच राहिलेली. तेच कोणाला न सांगता येणारं दुःख नंदाईच्या डोळ्यातून गळत होतं. आपण दोघीही अशा पांढऱ्या हा शब्द सुरेखाताईंना सुद्धा लागला आणि डोळ्यातून पाणी आलं. ते आपल्या वैधव्यासाठी दोघींमध्ये हाच सलणारा सामायिक बिंदू होता. या क्षणी त्या दोन स्त्रिया या दुःखासाठी डोळ्यातून अश्रू काढत होत्या. रुद्र पुन्हा मंदिरात आला तेव्हा नंदाई आणि सुरेखाताई गळाभेट घेत मुसमुसत होत्या. ओवी पाठमोरीच होती, पण मध्येच तिचं नाव ओढणं चालू होतं. यावरून त्याला कळलं की ती पुन्हा रडतीये. सारंग पाठमोऱ्याच डोळे पुसत होता. रेश्मा रेश्मा मगाशीच ओवीचा निरोप घेऊन बाळासाठी आधीच बाहेर गेलेली. त्यामुळे आता मंदिरात आरुष सोडला तर फक्त हे चार चौघे उरले होते. रुद्र नंदाई आणि सुरेखाताईंना आश्चर्याने पाहत होता. त्या सख्ख्या मैत्रिणी असल्यासारख्या एकमेकींना बिलगल्या. तो त्याच्याजवळ जात आश्चर्याने बोलला, आई, तुम्ही दोघी मैत्रिणी कधी झाला? नंदाई बाजूला होत आपल्या पदराने नाक आणि डोळे पुसत बोलली, हाय मैत्रीण मी. मग? सुरेखाताई सुद्धा आपले डोळे पुसत रुमानाने थोड्याशा हसत बोलल्या, अक्का, तुमच्यासारखी मैत्रीण खणकेबाज मैत्रीण आवडेल मला. नंदाई आपला पदर डोक्यावरून घेत तिच्या नेहमीच्या तोऱ्यात बोलली, तशी मी कुणाची बी मैत्रीण करत नाय, पर तुमच्यासंग करीन. नंदाईचा ॲटिट्यूड पाहून सुरेखाताईंना खूप कौतुक वाटलं. या वयात गावाला राहून सुद्धा इतका आत्मविश्वास आणि स्वतःवर किती प्रेम. नंदाईचं हे वागणं रुद्रसाठी नवीन नव्हतं. त्याच्या रक्तातच ॲटिट्यूड भरला होता, खरेपणाचा आणि स्वतःच्या कर्तृत्वाचा. बाहेरून हॉर्न वाजल्याचा आवाज आला. मामा आवाज देत होते.
आक्के चल बेगीन, काय करतेस एवढा येळ? नंदाई लगबगीने आधीच नीट असलेला डोक्यावरचा पदर नीट करत सुरेखाताईंचा निरोप घेत बोलली, आजकाल माझं बघा असं होतं. चला वहिनी निघते आता आणि काळजी करायचं नाही, कधी बी या. ती सारंगकडे बघत पण बोलली, पाहुणं तुम्ही बी भणीच्या काय बी काळजी करू नका. आता निघतेस का? नाहीतर मामा आतमध्ये येईल. रुद्र त्याच्या नेहमीच्या सुरात बोलला. त्याचा आवाज ऐकूनच सगळे त्याच्याकडे पाहायला लागले. ओवी तर क्षणासाठी दचकली आणि तिने हळूच आपले डोळे पुसले. घरी जायचं हाय, थांब जरा. रुद्रला घाईत बोलत नंदाई ओवीकडे फिरली आणि कौतुकाने बोलली, आता मी घरी जाते, तू रुद्रसोबत ये. थोडी घाई हाय, नाहीतर मी बी तुझ्यासंग थांबले असते. ओवीने फक्त मान हलवली. नंदाई जाता जाता आरुषकडे बघत बोलली, आणि बरं का आर्या, आईला रडू देऊ नग, मी जाते बेगीन. नंदाई पुन्हा डोक्यावरचा पदर नीट घेत मंदिराच्या बाहेर जात होती. रुद्रने लगेच तिला विचारलं, कसली घाई आहे तुला? तशी नंदाई उगाचच हसत बोलली, अरर मंगी घरी एकटी आहे ना म्हणून. तिच्या बोलण्यावर रुद्रला काडीचाही विश्वास बसला नाही. तो मनातच बोलला, तर तर मंगीच्या काळजीने एवढ्या घाईत कधीच जाणार नाहीस तू. तिचा बंदोबस्त आपण आधीच करून आलोय. विश्वास नसतानाही पाहुण्यांमुळे रुद्र गप्प बसला आणि नंदाई घाईतच मामाच्या गाडीत बसून निघाली. ती गाडी नजरेआड झाली तरी तरीसुद्धा नानाचा पत्ता नव्हता. रुद्र हातातल्या घड्याळात बघत नानावर रागावला, तरी म्हटलेलं दोन मिनिटात ये. त्याची चिडचिड ऐकून सारंग लगेच रुद्रजवळ आला आणि तो नानाची बाजू घेत बोलला, नाना कुठेतरी फसला असेल, तुम्ही रागवू नका. रुद्रने त्याचे चेहऱ्याने रुद्रने त्याच चेहऱ्याने सारंगकडे पाहिलं आणि विचित्र नजरेने बोलला, मी नाही रागावलो, माझा आवाजच आहे तेवढा. का सगळ्यांना वाटतंय मी रागावलोय कुणास ठाऊक. असं स्वतःशीच बोलत त्याने पुन्हा समोर पाहिलं आणि पुन्हा स्वतःशीच बोलला, हा नाना कुठे राहिला? त्याची चिडचिड सुरेखाताई पाहत होत्या आणि ओवी ऐकत होती. सुरेखाताईंनाच ओवीची काळजी वाटली. पाहुण्या किती रा पाहुण्यांना किती राग येतो आणि माझी ओवी रागाला किती घाबरते या विचाराने आईचं काळीज पुन्हा भरून आलं, पण त्यांनी स्वतःला सावरलं. नाना हॉर्न वाजवतच आला आणि गाडी मंदिराच्या आवारात उभी करून गाडीतूनच त्यांना हात दाखवून बोलला, चला या, आपल्या आपल्याला दोन मिनिटात निघायचं हं. दोन मिनिटं? रुद्रला त्याचा असा राग आला. त्याचा चेहरा बघूनच नाना गाडीच्या खिडकीतून त्याच्याकडे बघून हसायला लागला. आता पडणार वाटतं. नाना हसत स्वतःशीच बोलला. रुद्र मान थोडी तिरपी करत ओवीला उद्देशून बोलला, निघायला हवं. आई चल ना, नाना आला. आरुष ओवीचं बोट पकडून नानाकडे बघत उत्साहात बोलला.
मंदिरातून बाहेर येण्याआधी रुद्रने पायरीवरूनच गाभाऱ्याकडे पाहिले. इथे आल्यापासून त्याने देवाला नमस्कारच केला नव्हता. तसा आता देवाधर्मावर त्याचा फारसा विश्वास राहिलाच नव्हता. तरीही संस्कार म्हणून तो तिथूनच नमस्कार करत मनात बोलला. तुझ्यामुळे माझी आरू माझ्यासोबत नाही. कमीत कमी आता तरी आरुषला आईचं सुख मिळू दे. त्याच्या नकळत त्याने ओवीची आयुष्यभरासाठी सोबत मागितली होती. नमस्कार केल्यावर तो पायऱ्यांनी खाली आला. ओवीनेही तिथूनच गाभाऱ्याकडे पाहिलं. समोर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती होती. ती मनोभावे नमस्कार करत बोलली. कान्हा, फक्त तुझ्या भरवशावर मी एवढा मोठा निर्णय घेतलाय. फक्त माझ्यासोबत हास रे. माझ्यामध्ये सावत्रपण कधीच जागवू नकोस. फक्त माझ्यासोबत अस. असं बोलत सवयीने तिचा हात गळ्यावर फिरला. तिच्या हाताला छोटंसं डोरलं आणि पुढच्या क्षणी रुद्रचा जोरात आवाज आला, मी आहेच की. ओवीने चमकून मागे पाहिलं. रुद्र नानासोबत काहीतरी बोलत होता. तिच्या डोळ्यात आलेलं पाणी पाहून सुरेखाताई स्वतःला सावरत तिच्या डोक्यावरून हात फिरवत मायेने बोलल्या, ओवी. ओवीने त्यांच्याकडे पाहिलं. त्यांचे डोळे पाण्याने भरले होते. ओवीलाही पुन्हा भरून आलं आणि तिने सारंगकडे पाहिलं. सारंगच्या सुद्धा डोळ्यातून पाणी येत होतं. सारंगने ओवीच्या खांद्याला पकडलं आणि काही न बोलता मंदिराच्या पायऱ्या उतरल्या. ओवी पहिल्यांदा ओवी पहिल्यांदा त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून रडली. आपसुकच सारंगला सुद्धा भरून आलं. ओवी त्याच्या खांद्यावर डोकं ठेवूनच रडत बोलली, दादा, तू नको काळजी करू माझी. तिच्या डोक्यावरून हात फिरवत सारंग फक्त हुंकारला, हम्म. रुद्र गाडीचा दरवाजा उघडून एका बाजूला उभा होता. ओवी स्वतःला सावरत पुन्हा आईचा हात आणि दादाचा तिथून निरोप घेण्यापूर्वीचा निरोप घेणार होती की गाडीत उत्साहाने बसायला गेलेला आरुष ओवीचा पदर ओढत रागावला, आई, तो झोपलाय, आता आपण कुठं बसायचं? ओवीने गाडीत डोकावलं. शौर्य मागच्या सीटवर झोपलेला. नाना लगेच मागे बघत बोलला, अरे त्याला मामाच्या गाडीत ठेवलं असतं, पण मध्येच उठला असता तर त्याने गोंधळ घासला घातला असता. ओवीने डोळ्याची कडा पुसली आणि घाईतच कारमध्ये बसली. तिने शौर्यचे पसरलेले पाय एका बाजूला घेतले आणि खिडकीजवळ जागा करत आरुषला बोलली, तू इथे बस. आरुष ओवीच्या शेजारी बसल्यावर सारंगने दरवाजा लावला. रुद्र सारंगला नमस्कार करत बोलला, चला येतो, उद्या सत्यनारायणची पूजा, नक्की या.
अरे उद्या कशाला, नंतर येईल की. बोलून झाल्यावर नानाने लगेच जीभ चावली आणि रुद्रने त्याच्याकडे आश्चर्याने पाहिलं. नंतर कशाला असं त्याला विचारावं वाटलं पण नैतिकतेला धरून नव्हतं. आपल्या बहिणीसाठी येऊ शकतो एक मन असंही म्हणत होतं. रुद्रने पहिल्या सीटचा दरवाजा उघडला आणि नाना पुढे होताच दरवाजा ओढून घेतला आणि डोळे मोठे करत आश्चर्याने बोलला, शौर्यला कोण सांभाळणार? मागे बस. मागच्या सीटवर जागाच नव्हती. नानाचं बोलणं ऐकून रुद्रसोबत ओवीसुद्धा अवघडली. ती लगेच बोलली, मी सांभाळेन. नाना डोळे मोठे करत आश्चर्याने बोलला. तू कशी सांभाळणार? रस्त्यावर गाडी डान्स करत जाते. तुला गावचे रस्ते माहीत नाहीत कसल्या दर्जाचे असतात. पुण्यासारखी तुळतुळीत दरी नसते इकडं. इथं कधीपण पाणी न लागलेली खडबडीत रखरखीत जाड दरी असते. च्यामारी, उदाहरण तरी नीट देत जा, घाणेरडा.